नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जमीन मोजणी कशी करायची, म्हणजेच मित्रांनो मोबाईलवर आपण जमीन मोजणी गुंठामध्ये किंवा हेक्टरमध्ये, लांबी, रुंदी, एकर अशा अनेक प्रकारे आपण जमीन कशी मोजू शकतो याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जमीन मोजणी मोबाईलवर करण्यासाठी आपल्याला एक ॲप डाउनलोड करायचं आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे आणि त्यामध्ये मित्रांनो आपल्याला GPS area calculator असं टाकायचं आहे मित्रांनो, आणि सर्च करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहू शकता पहिलंच हे ॲप आहे मित्रांनो, आपण त्याचा लोगोसुद्धा पाहू शकता मित्रांनो. हे ॲप आपल्याला डाउनलोड करून ओपन या बटनावर क्लिक करायचं आहे आणि ओपन करायचं आहे मित्रांनो. आता ॲप ओपन होईल मित्रांनो. मित्रांनो, ॲडव्हर्टाईज आल्यानंतर आपल्याला गुणिले या चिन्हावर क्लिक करून आपल्याला ॲडव्हर्टाईज बंद करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला चला सुरुवात करूया हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण ज्या ठिकाणी आहे तिथलं आपल्याला लोकेशन दाखवलं जाईल. मित्रांनो, आपल्याला जी जमीन मोजायची आहे ते आपल्याला इथे प्रकार दाखवले मित्रांनो. म्हणजे मित्रांनो जमिनीची लांबी रुंदी मोजायची असेल तर या ठिकाणी पहिलं ऑप्शन दिलं आहे मित्रांनो अंतर मोजण्यासाठी, तर दुसरं क्षेत्र मोजण्यासाठी आहे मित्रांनो. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला चालून मोजणे किंवा एका ठिकाणी बसून क्लिक करून जमीन मोजणे असे दोन ऑप्शन देखील दाखवले आहेत मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो आपण सुरुवातीला पाहूया ह्या जमिनीची रुंदी लांबी किती आहे हे चेक करण्यासाठी मित्रांनो आपल्याला अंतर ह्या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला दोन ऑप्शन समोर दाखवले जातील. यानंतर मित्रांनो आपल्याला चालणे किंवा आणि मॅन्युअल, आपण या ठिकाणी मॅन्युअल या ठिकाणी क्लिक करून आपण लांबी किती आहे किंवा रुंदी किती आहे पाहू शकता. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला कॉर्नरला क्लिक करायचं आहे. आपण वरती पाहू शकता की मित्रांनो या ठिकाणी 222 असं रुंदी दाखवली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण आता लांबी पाहू मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो लांबी 291 फूट एवढी दाखवली मित्रांनो. या ठिकाणी आपण ॲडजस्ट करून सुद्धा पाहू शकता मित्रांनो, किलोमीटर किंवा सेंटीमीटर, मिलीमीटर, माईल, यार्ड अशा ऑप्शनमध्ये आपण सुद्धा पाहू शकतो मित्रांनो. सेंटीमीटरमध्येही कन्वर्ट करू शकतो मित्रांनो आपण. यानंतर मित्रांनो आपण हे क्षेत्र म्हणजे हे जमीन किती आहे हे पाहणार आहोत. तर यासाठी मित्रांनो आपल्याला ह्या खालती लोकेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्षेत्र हे ऑप्शन निवडायचं आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपण एका ठिकाणी बसून जमीन मोजायची आहे, त्यासाठी मॅन्युअल हे क्लिक करत आहे. तर मित्रांनो ह्या जमिनीचे आपण चारी कोपरे जमीन जेवढी मोजायची त्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. जसं आपण या ठिकाणी मी क्लिक करून दाखवतो.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण चारही कोपरे ठिकाणी क्लिक करू शकता. इथे या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो, गुंठे या ठिकाणी क्लिक केल्यानंतर हे एवढी जमीन 58.24 गुंठे असं दाखवले आहे. तर आपण या ठिकाणी हेक्टरमध्ये पाहू शकता, तर हेक्टरमध्ये 0.59 हेक्टर असं दाखवलं आहे. असे भरपूर आपल्याला ऑप्शन दाखवले मित्रांनो, त्यानुसार आपण क्लिक करून आपण पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, आता दुसरा ऑप्शन आपण पाहणार आहोत. जसे आपण यानुसार मोजणे, जसं चालणे हा ऑप्शन आहे मित्रांनो. आपल्याला जेवढी जमीन मोजायची आहे त्या जमिनीच्या मित्रांनो आपण चारी कोपऱ्याने फिरायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला इथे काउंट होईल मित्रांनो, जेवढे अंतर आहे ते त्यानुसार आपल्याला इथे जमीन किती आहे ते दाखवलं जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मोबाईलद्वारे जमीन मोजणी कशी करायची हे पाहिलेले आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.